नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बुद्धविहार समन्वय समितीची बैठक पी एस इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घेण्यात आली. येत्या सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी बुद्ध विहाराचे राष्ट्रीय अधिवेशन होणार असल्याचे सांगितले. यावेळी अध्यक्ष अशोक भाऊ सरस्वती, डॉक्टर आनंद भालेराव, सखाराम धानोरकर, स्वागताध्यक्ष चेतन कांबळे, प्राचार्य सुनील वाकेकर, राजानंद सुरडकर, प्राध्यापक भारत शिरसाट, प्राध्यापक ऋषिकेश कांबळे, प्राचार्य एम ए वाहुळ व इतर बुद्ध उपासकांची उपस्थिती होती.
आपल्याकडे वेळ कमी आहे आणि कमी वेळेत जास्तीत जास्त चर्चा आपल्याला करायची आहे, त्याच्यामुळं आपण फार औपचारिकतेत जाता कामा नये. एरवी असं होतं की एखाद्याला थोडीशी सुरुवात करायची असली तर तो दहा बारा मिनिटं परमपूज्य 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 याच्यात आपला वेळ घालवतो. तर आता एकानं म्हटलेलं आहे, त्याच्यामुळं आपण सरळ विषयाला हात घालूया. सर्वप्रथम आपणा सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की बुद्ध धर्माच्या श्रद्धेच्या मुळं आणि बुद्ध विहाराच्या सूत्र जे काही आहे त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी या श्रद्धेपोटी आपण या ठिकाणी आलेला आहोत. बुद्धविहार समन्वय समितीचे जे दोन हजार चौदा पासून लोक काम करत आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्याचे जे समोर बसलेले आहेत, त्यांना आपण कुणालाही इकडे पहिल्या रांगेत बसवलेलं नाही, पण त्यांचा त्याग हा फार मोठा. औरंगाबाद शहरातील बुद्धविहारांचे जे प्रतिनिधी आहेत, सामाजिक चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, धार्मिक चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत, तर त्या सर्वांचं मी मनापासून इथे उपस्थित झाल्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं आभार मानतो. एक लक्षात घ्यायचं की बुद्धविहार समन्वय समिती हे वेगळं संघटन नाही आणि नवं संघटन काढण्याची अजिबात गरज देखील नाही. मग आपण मग हे काय आहे तर मग रजिस्ट्रेशन नंबर वगैरे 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 एका बाजू बाजूला म्हणतात की नवं काही काढायची नाही, हे काय काढलं मग?
बुद्ध विहारांचा प्रश्न हा महत्वाचा प्रश्न आहे आणि त्या महत्वाच्या समस्येवरती सारा महाराष्ट्र चिंतित आहे. बुद्ध विहार बांधले, जसं समजलं तसं आपण बांधलं, पण बुद्ध विहार संस्कृती तयार झालेली नाही. आणि आपण एका एकाला सांगायला गेलो तर तो म्हणते मेरे अंगना में तुम्हाला क्या काम, तुम्ही मध्ये मध्ये कशाला लुडबुड करताय, आम्ही एवढं बांधलं हे गेलं का वाया. साठ टक्के बुद्ध विहाराचे अध्यक्ष दारुडे आहेत, नव्वद टक्के बुद्ध विहाराचे पदाधिकारी वंदनेला बसत नाहीत, महिला वंदनेला जातात म्हणून विहार उघडे आहे, अदरवाईज विहार बंद राहिलेले असते. तर अशा परिस्थितीचा जेव्हा आपण विचार केला हे का होत आहे असं, तर त्याला कारण आहे की आपली बुद्ध विहार संस्कृती आपल्याला समजली नाही आणि ती आपण त्याच्यामुळं निर्माण करू शकलो नाही. काय गरज आहे बुद्ध विहार संस्कृती निर्माण करण्याची? बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या खांद्यावरती एक जबाबदारी दिली भारत बौद्धमय करण्याची. बाबासाहेब म्हणाले की आपण भारत बुद्धमय केला पाहिजे. इकडे जवानपुराने जाऊ नये, भारत बौद्धमय केला पाहिजे. आणि बावन्न दिवसानंतर बाबासाहेब गेले. कोणाच्या खांद्यावर दिली जबाबदारी? जे लोक बाबासाहेबांना बाबा म्हणतात ते त्यांचे वारस आहेत, त्यांच्या खांद्यावरती ती जबाबदारी दिली. जे बाबा म्हणत नसतील त्यांच्या खांद्यावरती नाही. आपला बाप लायक होता, त्या प्रमाणात आपण त्यांचे लायक लेकरं देखील बनणे आवश्यक आहे.
राष्ट्रीय अधिवेशन छत्रपती संभाजीनगरात एप्रिलमध्ये होत आहे. त्या निमित्ताने आज बैठक, कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. ते काय निर्णय झाला त्याच्यामध्ये आणि त्या अधिवेशनामध्ये काय काय होणार आहे?
या अधिवेशनाचे जे अध्यक्ष ठरवण्यात आले पूजनीय भदंत विनय रक्षिताजी जे बैतुलला मध्य प्रदेशात राहतात, जगप्रसिद्ध बौद्ध भिक्खू आहेत, त्यांच्या नावांना अनुमती या बुद्ध विहारात या या मीटिंगमध्ये देण्यात आली. त्यानंतर या अधिवेशनाचे जे स्वागताध्यक्ष ठरवण्यात आलेले आहेत तर त्या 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 ठरावाला या बैठकीमध्ये अनुमती देण्यात आली. त्यानंतर या बैठकीमध्ये या अधिवेशनामध्ये जे सत्र आहेत त्या सत्रांचे विषय आणि त्या सत्रांमध्ये कोण कोण बोलणार आहेत, कोणत्या राज्याचे प्रतिनिधी बोलणार आहेत आणि औरंगाबाद शहरातलं प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये कोण राहावं, तर हे निर्णय या बैठकीमध्ये झालेले आहेत. या बैठकीत प्रामुख्यानं आपलं स्थळ कोणतं आहे, राहण्याची व्यवस्था कशी राहील, भोजन व्यवस्था कशी राहील, वेगवेगळ्या ज्या एकोणवीस समित्या आहेत त्या एकोणवीस समित्या या बैठकीमध्ये आज ते आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आजपासून या अधिवेशनाच्या तयारीला जे लोकांच्या पातळीवरती सुरुवात झालेला आहे. ही आजची बैठक महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून बुद्धविहार समन्वय अभियानामध्ये जे सहभागी आहेत ते लोक महाराष्ट्राच्या चारही विभागातून या ठिकाणी आलेले आहेत आणि औरंगाबाद शहरातले जे बुद्धविहार आहेत त्याचे संचालक या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर साहित्यिक क्षेत्रात काम करणारे, वेगवेगळ्या धार्मिक संघटना चालवणारे, त्या संघटनांचे लोक प्रतिनिधी या आजच्या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या समोर आतापर्यंत झालेला जो काही कामाचा आढावा आहे तो आढावा आम्ही सांगितला आणि संत एकनाथ महाराज रंगमंदिर, उस्मानपुरा, संभाजीनगर, महाराष्ट्र या ठिकाणी हे अधिवेशन धम्मचारी मैत्रीनाथ यां हे उद्घाटन करतील आणि कॉम्रेड धनाजी गुरव हे उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे राहणार आहेत. आकाश लामा यांच्या अध्यक्षतेखाली एक सत्र होईल, ते आसामचे आहेत. त्यानंतर रमेश बँकर यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं सत्र होईल, ते अहमदाबादचे आहेत.
दीपक कामत यांच्या अध्यक्षतेखाली एक सत्र होईल, ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत. आणि प्रतिनिधी सत्र अशोक सरस्वतींच्या अध्यक्षतेखाली होईल. खुलं सत्र गुरुवर्य doctor M A Wahul sir यांच्या अध्यक्षतेखाली होईल. काही ठराव मांडण्यात येईल आणि ते ठराव सरकारकडे पाठवण्यात येईल. त्याच्यामध्ये बौद्ध गया महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, पाली भाषा हे ज्या आठव्या सूचीतून काढली ते आठव्या सूचीमध्ये ती समाविष्ट करण्यात यावी. बौद्ध विद्यापीठ राज्यस्तरावर प्रत्येक राज्यामध्ये बौद्ध विद्यापीठाची स्थापना करण्यात यावी. तर ह्या तीन मागण्यांचे ठराव मांडण्यात येईल. आणि सगळ्यात मोठा जो महत्त्वाचा ठराव आहे तो हा की बौद्ध विवाह बौद्ध संस्कार विधीमध्ये एक वाक्यता असावी याच्यावरती हा एक ठराव करण्यात येईल. आणि बुद्ध विहारामध्ये बुद्ध विहार संस्कृती निर्माण व्हावी असा दुसरा ठराव करण्यात येईल. आणि त्या मार्गानं पुढे हे वर्षभर हे काम करण्यात येईल. आणि कोकणमध्ये जे चौथं राष्ट्रीय अधिवेशन होईल त्या राष्ट्रीय अधिवेशनात त्याचा आढावा घेण्यात येईल. एकंदरीत बुद्धविहार समन्वय करणे, बुद्धविहार संस्कृती निर्माण करणे आणि भारतातला बौद्ध तो कोणत्याही पंथाचा असो, तो हीनयानी असो, महायानी असो, वज्रयानी असो, तंत्रयानी असो, तो स्थविरवादी असो की कोणताही असो, त्या सगळ्यांना बौद्ध म्हणून एकत्र येणे, तो राजकारण करणारा बौद्ध असो, समाजकारण करणारा बौद्ध असो, धर्मकारण करणारा बौद्ध असो, तो बौद्ध उपासक म्हणून त्यांनी एकत्र यावं हे याच्यासाठी हे प्रयत्न आहेत.